Yavatmal मध्ये पुसद शहरामधील कमानीला मालवाहू ट्रकनं धडक दिली आणि अपघात झाला. कमानीचं बांधकाम ट्रकवर कोसळलं आणि त्यामुळे चालक काही काळ ट्रकमधून अडकून पडलेला होता. स्थानिकांच्या मदतीनं चालकाला बाहेर काढण्यात आला. मुक्ताईनगर तालुक्यामधील बिलसवाडीजवळ मजुरांनी भरलेला आयशर ट्रक पलटी झाला. मुक्ताईनगरकडून रावेरकडे जात असताना हा अपघात झालेला आहे. तर या अपघातामध्ये पंधरा जण जखमी झालेले आहेत. चार ते पाच जण गंभीर जखमी झालेले असून जखमींना ग्रामस्थांनी तातडीनं शासकीय रुग्णालयामध्ये दाखल केलंय. Parbhani शहरामधील जुना पेडगाव रोडवर पहाटेच्या सुमारास बर्निंग कारचा थरार पाहायला मिळाला. कारला अचानक आग लागली आणि आगीमध्ये कार संपूर्णपणे जळून खाक झाली आहे. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी पोहोचत आग आटोक्यात आणली आहे. साताऱ्यामधील कास धरणामध्ये बुडून नऊ वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला. एकूण तीस जणांचा ग्रुप उन्हाळी सुट्ट्या फिर असल्यामुळे फिरायला गेलेला असता यामधील नऊ वर्षीय मुलाचा एकटाच हा मुलगा धरण परिसरामध्ये गेलेला होता आणि यावेळी पाण्याचा अंदाज न आल्यामुळे त्याचा बुडून मृत्यू झाला. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणी आणखी एका आरोपीला अटक झालेली आहे. कामठा गावामधून पोलिसांनी या आरोपीला ताब्यात घेतलाय. ड्रग्ज प्रकरणामध्ये आतापर्यंत सोळा आरोपींना अटक केलेली असून वीस आरोपी अजूनही फरार आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये अप्पर तहसीलदारांच्या दोन एजंट एजंट्सवर कारवाई करण्यात आली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं ही कारवाई केली आहे. तर प्लॉटच्या क्षेत्र दुरुस्तीचा आदेश काढण्यासाठी लाच स्वीकारत असताना ही कारवाई करण्यात आलेली असून या प्रकरणी तहसीलदारासह दोघांवर गुन्हा दाखल झालेला आहे. खरीपामध्ये शेतकऱ्यांना बी बियाणं, खतं आदी निविष्ठांचा सुरळीत पुरवठा व्हावा, कुठेही साठेबाजी होता कामा नये. साठेबाजी निदर्शनास आली तर शासनाकडून कडक कारवाई केली जाईल असा इशारा अकोल्याचे पालकमंत्री आकाश फुंडकर यांनी दिलाय. Beed मधील मारहाण प्रकरणामध्ये आतापर्यंत पाच जणांना वीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या प्रकरणी चार जण अद्यापही फरार आहेत. आरोपींमध्ये दोन अल्पवयीन मुलांचा समावेश असून त्यांची बालसुधार गृहामध्ये रवानगी करण्यात आली आहे. खोपोलीमध्ये तीन बांगलादेशी महिलांसह त्यांना आश्रय देणाऱ्या एका महिलेला अटक झालेली आहे. दहा दिवसांअगोदर या तीन महिला खारघरहून खोपोलीमध्ये राहायला आल्या. खबऱ्यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे कोम्बिंग ऑपरेशन सुरू करून त्यांना अटक झालेली आहे.